नमस्कार मित्रांनो वरणजित निंबालकर सरकारवर खात्रीशीर लिहून आलेलो आहे आज वार शुक्रवार दिनांक सतरा मे रोजीला शहर मैदान होणार आहे या मैदानात भविष्याचं स्वरूप आहे क्रमांकाचा

वाई चा वाईचा पक्ष आणि सरचा मैदानात शंभर टक्के दिसणार आहे मित्रांनो वाईचा पक्ष आणि पहिल्यांदा आहे मित्रांनो मैदानात गटाला प्रेक्षक मिळू शकतो म्हणजे मित्रांनो आहे सोबत जोडी आहे